नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीस मध्ये मूग या पिकाचा विमा काढला असेल त्या शेतकऱ्यांचा पीक विमा त्यांच्या बँक खात्याला जमा झालेला आहे. तर बघा, आता बरेच शेतकरी पीक विमा काढतात आणि कुठल्या वर्षी कोणता पीक विमा काढला होता, कुठल्या पिकाचा काढला होता हे त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यासाठी आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना या वेबसाईटला जायचं आहे. तर आपण बघू शकता गुगलवरती आपण जर P M F B Y जरी टाईप केलं तर तुम्हाला अशा प्रकारचं एक पहिलं पेज दिसेल. या ठिकाणी तुम्हाला फार्मर लॉगिन वरती क्लिक करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर जो आपण आपला पीक विमा काढत असताना वापरला असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो कॅप्चा आहे तो टाकायचा आहे आणि शेवटी तुम्हाला रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल तुमच्या मोबाईल नंबरवरती, तो ओ टी पी परत तुम्हाला याच ठिकाणी टाकायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमचं जे अकाउंट आहे ते लॉग इन करता येईल. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल. या ठिकाणी तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, आधार क्रमांक, फार्मर I D आणि तुमचा पत्ता दिलेला असेल. आणि याच्या खाली तुम्हाला बघा, या ठिकाणी वर्ष तुम्हाला निवडता येईल, कुठल्या वर्षात तुम्हाला चेक करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा हंगाम असेल खरीप किंवा रब्बी. तर या ठिकाणी आपण बघू शकता अशा प्रकारची पूर्ण तुमची लिस्ट असेल ज्या वर्षीपासून हा पीक विमा सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी आपण दोन हजार तेवीस निवडूया आणि सीझन जो आहे तो खरीप निवडूया. त्यानंतर तुम्हाला बघा तुमचा पॉलिसी नंबर दिसेल, याला सिलेक्ट करायचा आहे आणि हे अशा प्रकारचं ब्ल्यू कलर मध्ये दिसेल. आणि हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली बघा परत तुमचं डिटेल दिसेल, तुम्ही कुठल्या डेटला तो विमा काढलेला आहे, तुमचा किती क्षेत्रासाठी तुम्ही विमा काढला आहे, कुठल्या कुठल्या पिकांसाठी विमा काढलेला आहे. आणि मित्रांनो, याच पेजवरती तुम्हाला या ठिकाणी खाली क्लेम डिटेल्स यामध्ये चेक करता येईल. आता या ठिकाणी पॉलिसी स्टेटस जे आहे ते अप्रूव्ड आहे आणि क्लेम डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील व्ह्यू म्हणून. तर बघा या ठिकाणी जो मूग या पिकाचा विमा आहे तो आपण चेक करूया. आता यावरती मी क्लिक करतो आहे व्ह्यू वरती, तर तुम्हाला अशा प्रकारचं एक डिटेल दिसेल. जर तुमचा पीक विमा तुमच्या बँक खात्यावर जमा झाला असेल तर तुमचा या ठिकाणी बँक अकाउंट नंबर दिसेल. त्यानंतर किती अमाऊंट तुमचं या पीक विम्याचं तुमच्या बँक खात्यावर जमा झालेलं ते दिसेल आणि तारीख दिसेल. तर बघा या ठिकाणी सव्वीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे दोन दिवसांपूर्वी हा पीक विमा जो आहे तो बँक खात्याला जमा झालेला आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो त्यावेळी आपण कुठलाही बँक अकाउंट नंबर दिला असला तरी आपला जो पीक विमा आहे तो आपल्या आधार लिंक बँक अकाउंट नंबरवरती जमा होत असतो. या गोष्टीची आपण सगळ्यांनी दखल घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला पीक विम्याचं जे अकाउंट आहे ते लॉग इन करू शकतो आणि दोन हजार तेवीस मध्ये आपण कुठल्या पिकासाठी पीक विमा काढलेला होता आणि त्या पीक विम्याचं आता क्लेम स्टेटस काय आहे ते आपण चेक करू शकतो. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा काढला असेल त्या शेतकऱ्यांनी आता आपला हे अकाउंट लॉग इन करून चेक करायचं आहे. इकडे जर तुम्हाला क्लेम डेट दिसत असेल, अमाऊंट दिसत असेल तरच तुम्हाला बँकेत जाऊन चेक करायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.